कितीदा सांगितलं गेलं तरी नगरपालिकावाले ऐकायला लक्ष द्यायला तयार नाही.
रस्ते बरोबर केले नाही, आमच्या घरात सर्व पाणी घुसून राहिलं. किती आम्ही रावण्या करतो त्यांच्या तरी बंद नाही करते ते.
नवापूर पालिकेने तयार केलेल्या खराब डांबरीकरणामुळे नागरिक हैराण. रस्त्याची लेवल न काढता ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे. पालिका प्रशासन नागरिकांच्या भौतिक सुविधेकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप. नवापूर शहरातील देवळफळीपासून तर मदिना मेडिकलपर्यंत रस्त्याचे डांबरीकरण करण्यात आले आहे, परंतु हे डांबरीकरण प्रचंड निकृष्ट दर्जाचे असल्याचे आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. रस्त्याची लेवल न काढल्याने ठिकठिकाणी मोठे खड्डे तयार झाले आहेत. नुकतीच रस्त्याची डागडुजी करण्यात आली, परंतु खड्डे मात्र तसेच राहू दिलेत. खड्ड्यातलं पाणी बाहेर जाण्यासाठी रस्त्याला खोदून गटारपर्यंत पाण्याची व्यवस्था करण्याचे कारस्थान संबंधित ठेकेदाराने केले आहे. अशा ठेकेदारांना रस्त्याचे काम देऊ नये अशी मागणी पालिकेकडे नागरिकांनी केली आहे. ठिकठिकाणी पावसाचे किंवा इतर पाणी रस्त्यावर साचत असल्याने मोठे खड्डे तयार होत आहेत. येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांसह स्थानिक नागरिकांना याचा प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. संबंधित नगरपालिका प्रशासनाने यावर ठोस उपाययोजना करावी, अन्यथा नागरिकांकडून तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आलाय.
रस्ते बरोबर केले नाही, आमच्या घरात सर्व पाणी घुसून राहिलं. किती आम्ही रावण्या करतो त्यांच्या तरी बंद नाही करते ते. किती त्रास होऊन राहिला आम्हाला.
नगरपालिकेला कळवलं होतं का?
नगरपालिकेला पण कळवलं, नगरपालिका तिथे येऊन खड्डा करून जाते, काही नाही करत आहे नगरपालिका पण. कोणी लक्ष देत नाहीये. बोला ना, बोला ना, कोण
हा ना रे भाऊ, काहीतरी करायला जुवेल ना येत नाही.
मग कोणीच लक्ष देत नाही आमच्या गल्लीमध्ये.
हा मग
रस्त्याचा आता रिपेअर केला होता ना त्यांनी?
काही नाही, बरोबर अजून घाण टाकून गेली, सगळी घाण आमच्या घरामध्ये उडून राहिली ती घाण.
काय नाही रे भाऊ, असा जेव्हा वर वर कर द्यायला आहे तो मग आखे घरे खराब होई राहणार उलटा आमनावाला.
काय नाव आहे?
संजय वाडेकर.
बोला, काय काय त्रास होतो इथं?
हे पाणी साचतं इथं, रात्री डास मच्छर होतात, तरी नगरपालिकेने काय करावं असं.
नगरपालिकेचा रस्ता काही बरोबर केलेला नाही. नेहमीच पाणी येतं आमच्याकडे या मुन्ना पाटीलच्या फिल्टरवाल्याचे. कितीदा सांगितलं गेलं तरी नगरपालिकावाले ऐकायला लक्ष द्यायला तयार नाही. प- हे घ्यायला येतात चांगली घरपट्टी नळपट्टी. कितीदा बोललं गेलं त्यांना, सांगितलं गेलं. यांनी जर रस्ता नाही दुरंदर केला तर आम्ही आंदोलन करू सगळे लोक.
नगरपालिका, नवापूर नगरपालिका सर्व नळपट्टी घरपट्टी व्यवस्थित कर आकारणी करताना नागरिकांचे हाल होतात.
आवाज.
हे बघा तुम्ही, समोर लोकांना पाणी भेटत नाही आणि इथं पाणी शिरकाव होत आहे. याच्यात त्वरित बंदोबस्त करावा. डबकं साचत आहे, डास मच्छरांचे प्रमाण वाढत आहे, त्यांचं त्वरित नगरपालिकेने रस्ता दुरुस्त केला नाही तर आम्ही आंदोलन करू.
नवापूर शहरातील स्वामी विवेकानंद चौकमध्ये पाण्याचे मोठे डबके साचत असल्याने महिलांसह नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. डबक्यांमुळे घाणीचे साम्राज्य तयार होत डास मच्छरांमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊ शकते. यामुळे नगरपालिका प्रशासनाने याकडे ठोस उपाययोजना करण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. उपाययोजना न झाल्यास मोठ्या स्वरूपात आंदोलनाला इशारा यावेळी देण्यात आलाय. Bureau report, Navapur Express News, Navapur.